नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार पंचवीसमधील सर्वात मोठा निर्णय, पेन्शनच्या सर्वाधिक महत्त्वाच्या नियमात झाला बदल. आता कुटुंब पेन्शन आणि अनुकंपा भत्त्यावरही आली अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कोणकोणते लाभ मिळणार, निवृत्तीनंतर काय लाभ मिळणार, अशा वेगवेगळ्या चर्चा सध्या जोर धरत आहे. दरम्यान नवा आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेत पेन्शन नियमामध्ये दोन हजार पंचवीसमधील आत्तापर्यंतचे सर्वात मोठे बदल केलेले आहेत. या नव्या नियमानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला भ्रष्टाचारासारख्या गंभीर कारणासाठी सेवेतून काढून टाकल्यास त्यांना निवृत्तीवेतनाचे फायदे आता नाकारले जाणार आहे. म्हणजेच भ्रष्टाचाराच्या कारणावरून जर कामावरून बडतर्फ केलेले असेल तर अशा कर्मचाऱ्याला आता सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळणारे लाभ दिले जाणार नाही, असा निर्णय सरकारने घेतलेला आहे. सरकारने हा निर्णय बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचित केलेला आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या बडतर्फीचा आढावा संबंधित प्रशासकीय मंत्रालयाकडून आता घेतला जाणार आहे, असे सुद्धा आता सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे. खरे तर पूर्वी या अगोदर दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळत होती, पण आता अशा भ्रष्टाचारासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही, तर कुटुंब पेन्शन आणि अनुकंपा भत्त्यावर देखील निर्बंध घालण्यात आले आहेत, अशी माहिती समोर आली आहे. पेन्शनचा हा नवीन नियम तयार करण्यात आलेला असून तो नवीन नियम एकतीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी नियुक्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केला जाणार आहे. या तारखेनंतर नियुक्त झालेल्यांना हा नियम लागू राहणार नाही, असेही सरकारने स्पष्ट केलेले आहे.